नमस्कार, जय शिवराय. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. मराठ्याच्या आरक्षणासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे आणि त्या लढ्याला पाठिंबा म्हणून मी माझ्या कविताच्या शब्दातून दादांच्या लढ्याला पाठिंबा देत आहे. कवितेचे शीर्षक आहे मराठ्यांचे मामे महामेरू. कविता माझी स्वरचित आहे. मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी मैदानात झुंज सुरू, जरांगे पाटील नाव त्यांचं मराठ्यांचे महामेरू, जरांगे पाटील नाव त्यांचं मराठ्यांचे महामेरू. तन मन अर्पून पाटील, तन मन अर्पून पाटील सोबत तुमच्याच राहू, जीवात जीवात जीव असेपर्यंत, जीवात जीव असेपर्यंत साथ तुमची देऊ, साथ तुमची देऊ. समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी धडपड आहे तुमची, साथ तुम्हाला देण्याची जबाबदारी आहे आमची, साथ तुम्हाला देण्याची जबाबदारी आहे आमची. खुर्ची किंवा सत्तेसाठी, खुर्ची किंवा सत्तेसाठी मुळीच नाही हा लढा, आमच्या मुलांच्या वर्तमान आणि भविष्यासाठी तुम्ही सोडवताय तिढा, आमच्या मुलांच्या वर्तमान आणि भविष्याचा तुम्ही सोडवताय तिढा. स्त्री पुरुष लहान थोर, स्त्री पुरुष लहान थोर, सरायचं नाही मागं कुणी, स्त्री पुरुष लहान थोर, सरायचं नाही मागं कुणी, कायम ठेवू एकजूट, कायम ठेवू एकजूट, भल्या भल्याला पाजू पाणी, कायम ठेवू एकजूट, भल्या भल्याला पाजू पाणी. आपलेच काही जण बोलतात, आपलेच काही जण बोलतात दादांच्या विरोधात, कारण चार पिढ्या पुरे पुरेल एवढा पैसा घरी येतोय रातोरात, घरी येतोय रातोरात. अशा समाजद्रोह्याला, अशा समाजद्रोह्याला देऊ नका काडीचा भाव, ते समाजद्रोही जन्मताच इमान विकून आलेत राव, जन्मताच इमान विकून आलेत राव. समाजाचं हित त्यांना, समाजाचं हित त्यांना मुळीच बघवं नाय, समाजाचं हित त्यांना मुळीच बघवं नाय, विरोधकांची चाकरी करून लंगडे झालेत पाय, लंगडे झालेत पाय. आज पोट भरलं म्हणून, आज पोट भरलं म्हणून तृप्तीचा देताय ढेकर, पुढच्या पिढीची मात्र विसरून गेलेत फिकर, विसरून गेलेत फिकर, विसरून गेलेत फिकर. धन्यवाद.